बिहारमधील राजगीर जिल्हा हा पुरातत्वीय अवशेषांनी खच्चून भरलेला आहे. राजगीर जिल्ह्यातील जवळच असलेल्या ठिकाणी आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया यांनी एक उत्खनन सुरू केलं आहे, जे अजातशत्रूचा किल्ला म्हणून ओळखले जाते. लांबच लांब तटबंदी लाल दगडांनी बांधलेली आणि तसेच बरेच अवशेष इथे सापडत आहेत. ही आहे पॉटरी बँक, म्हणजे जे उत्खननातून मिळालेले सगळे अवशेष इथे ठेवून त्याचे वर्गीकरण केले जाते. राजा बिंबिसार आणि अजातशत्रू आपल्याला माहिती आहे. ही आहे ती तटबंदी आणि तिचे अवशेष. ही तटबंदी आधी एकोणीसशे बासष्टमध्ये माहिती होती, परंतु याच्या आत काय वस्ती होती किंवा काय इमारती होत्या याबद्दल फारशी कल्पना नव्हती. त्यामुळे हे उत्खनन एक नवीन गोष्ट उजेडात आणेल आणि भारतीय इतिहास नवीन पानं लिहिली जातील.